एवढा व्यापक प्रश्न आहे आणि या व्यापक प्रश्नावरती एवढ्या कमी काळात उत्तर द्यायचं, आपण अधिकचा वेळ दिला असेल तर उत्तर मी आत्ताही या ठिकाणी द्यायला तयार आहे. आपण असं एवढं आत्ताच सांगितलं की एवढे मोठे सिनियर आहेत, आम्हाला एवढा आदर आहे आणि आपण असं बसून या ठिकाणी बोलायचं स्वाभाविक आहे.
बोला आपण, बोला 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 आपण, बोला आपण मंत्री महोदय, संपवा आता,
मी
अध्यक्ष महोदय, शेततळ्याचा विषय चालू आहे.
पुढच्या प्रश्नात देतो.
रोजगार हमी योजनेमध्ये शेततळे करताना खूप अडचणी आहेत. मात्र देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री असताना मराठवाडा आणि विदर्भातल्या 15 जिल्ह्याकरता शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेततळे घेण्याचा मोठा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. पण मधल्या काळामध्ये 2-2.5 वर्ष ही योजना बंद केली. आता योजना सुरू झाली. टप्पा पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना शेततळे आणि विहिरी, सिंचन विहिरी देण्याच्या संदर्भात त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या आत्महत्या थांबवण्यासाठी 4600 कोटी रुपयाचं जागतिक बँकेचं कर्ज घेऊन हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की मराठवाड्याच्या शेतीला पाणी आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना सिंचन विहिरी आणि वीज देण्याचा हा मोठा कार्यक्रम आहे, मात्र या कामाला गती देण्याची आवश्यकता आहे. मंत्री महोदय, हा प्रकल्प किती दिवसात पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना शेतीला पाणी आणि वीज किती दिवसात मिळेल?
अध्यक्ष महाराज, म्हणजे विभाग खरा हा मूळ प्रश्न रोजगार हमीकडे, फक्त शेततळं म्हणून कृषी विभाग आला, आता त्याच्यानंतर जलसंधारण आला, त्याच्यानंतर आता ऊर्जा पण आला. अध्यक्ष महाराज, हा एवढा व्यापक प्रश्न आहे आणि या व्यापक प्रश्नावरती एवढ्या कमी काळात उत्तर द्यायचं, आपण अधिकचा वेळ दिला असेल तर उत्तर मी आत्ताही या ठिकाणी द्यायला तयार आहे. पण एक हा जो मूळ प्रश्न विचारायचा आहे, माझा अंदाज असा आहे की एकूणच मागच्या काळामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसांनी एक जलयुक्त शिवार योजना आणली होती. त्या जलयुक्त शिवार योजनेमध्ये सुद्धा शेततळ्याच्या बाबतीमध्ये घेण्याची तरतूद होती. ते कामं जलयुक्त शिवारची मुदत संपल्यानंतर कामं बंद पडली, ती योजना बंद केल्यानंतर ती कामं बंद पडली. आता ते आपण असं एवढं आत्ताच सांगितलं की एवढे मोठे सिनियर आहेत, आम्हाला एवढा आदर आहे आणि आपण असं बसून या ठिकाणी बोलायचं स्वाभाविक आहे.
बोला आपण, बोला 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 आपण, बोला आपण मंत्री महोदय, संपवा आता.
मी अध्यक्ष महाराज, माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी ज्या बाबतीत ऊर्जा, लाईट आणि विहीर आणि शेततळे या संदर्भामध्ये नक्कीच सरकार सकारात्मक विचार करून मराठवाड्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची आत्महत्या करू नये आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी हे सरकार सक्षम आहे.
ठीक ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 72128.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ST कर्मचाऱ्यांच्या Maharashtra स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी जी बँक आहे त्याच्यामध्ये 62,000 सभासद आहेत.